नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा एका चॅनल चॅनल व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज तुमका मी दाखवणार असे आमची मराठी शाळा. तर नक्कीच तुमका आठवण येतील शाळेची शाळा बघून. तर मी तुमका आज दाखवणार असे आमची शाळा आणि आम्ही ज्या शाळेत शिकलो आणि आज मोठे झालो ती तुमका मी आज शाळा आम्ही दाखवणार असे. तर शाळेच्या आजूबाजूचा परिसरसुद्धा अप्रतिम असो असा. तर नक्कीच तुमका आठवण येतील शाळेचे बेंच वगैरे बघून आणि शाळा बघून. तर चला तर मग बघूया आपली ही मराठी शाळा आता कशी काय सुधारली आणि नवीन नवीन काय काय झालं आता बघूया आपण. तर मंडळी, पहिला शाळेकडे जाऊच्या अगोदर तुमका मी दाखवते की समोर असा आमची ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतीच्या समोर बरोबर एक्झॅक्ट ह्यो वड असा आणि वडाच्या बरोबर बाजूक ना ही आमची शाळा असा. आणि आता पाऊस येतलो, ढग येतो. तर आता तुमका मी दाखवते शाळा आमची पूर्ण कशी आहे ती. तर शाळेच्या समोर ना या असं मैदान वगैरे हा, मस्तपैकी सुंदर असं मैदान हा. तर पहिली पाचवी ते सातवी शाळा आमच्या मंदिराकडे होती, वेताळ मंदिराकडे हा. तर ती जुनी तशीच शाळा, पण ती आता बंद करून इकडे घेतली आणि आता वरती तर इकडे पाचवी ते दहावीपर्यंत शाळा हा. तर आता ह्यो स्टेज वगैरे नाही हो हल्लीच बांधल्यानी, आपण आम्ही पण होतो तेव्हा शाळेत, तर हल्लीच नवीन बांधल्यानी. तर इकडे हा सगळा नवीन हा, बाकी सगळं ही इकडे हा ती जुनीच हा. तर झाडा वगैरे बघू शकतास तुम्ही. तर तुमका मी एकदा स्टेजकडनं दाखवतोय शाळा आणि शाळेच्या बाजूक ह्यो असो वड हा. तर तुमका मी दाखवीन एकदा लांबून कसो दिसता तो, ते हो बघू शकतास. आणि तिकडे समोर दिसता ना तिकडे पोस्ट ऑफिस वगैरे आहे आमच्या गावचा. तर हे इकडे आमची शाळा बघू शकतास. हे असा स्टेज, तर इकडे गॅदरिंग वगैरे होता आणि डान्स वगैरे होतात या स्टेजवरती. तर आता तुमका दाखवते पाचवीपासून कुठून काय वर्ग सुरू होतात ते. आणि ग्राउंड बघू शकतास केवढा मोठा असा आता. आणि ही झाडं ना आम्ही शाळेत असतानाच लावलेली होती पूर्वीपासूनची, ती आता बऱ्यापैकी मोठे झाले. तर काही शिक्षक आमचे रिटायर पण झाले, तेव्हापासूनची ही झाडं असत लावलेली, त्याच्या अगोदरपासून म्हटलंच तरी काही हरकत नाही. तर आता मी तुमका दाखवतोय पाचवीपासूनचे वर्ग आणि शाळा आमची बघू शकतास पूर्ण अशी कौलारू शाळा. तर तुमका आता पाचवीपासूनचे कुठून संपतात वर्गाचे दाखवते. तर इथून स्टार्ट झालो पाचवीपासूनचा वर्ग, ह्यो बघू शकतास. आणि आतमध्ये आता साफसफाई नाही कारण शाळा बंद आहे, तर लवकरच शाळा सुरू होतली. आणि तुमका बघूक गावतला की शाळेत किती गजबज असतली. तर आता शाळा शांत आहे कारण लवकरच शाळा सुरू होत आठ दिवसात. तर हे बघू शकतात बेंच वगैरे. आणि ह्या तुमका बघून नक्कीच शाळेची आठवण येतली हा. हे बघा, तर आमका आम्ही पण शाळा मिस करतो. कोण कोण शाळा मिस करताय नक्कीच माका कमेंटमध्ये सांगा. तर तुमका ह्या बघून सगळा गावची शाळेची नक्की आठवण येतली आणि गावची पण आठवण येतली, तुमका गावच्या शाळेची नक्कीच आठवण येतली. तर मी जास्तीत जास्त तुमका दाखवचो एक प्रयत्न करतोय शाळा आणि थोडक्यात सगळं दाखवचो एक प्रयत्न करतोय. तर आता तुमका जरा कचरो वगैरे दिसतलो शाळा बंद असल्यामुळे. तर हे असे आमचे वर्ग असत सगळे दहावीपर्यंत, पाचवी ते दहावीपर्यंत शाळा हा.
हे बघू शकतास. तर ही अशी आमच्या ही अशी आमची शाळा असा. तर हो बघू शकतास नववीचा वर्ग आणि पुढे असा इकडे दहावीचा वर्ग. तर खूप आम्ही मजा केली शाळेत असताना, भरपूर मजा केलो आणि खूप एन्जॉय केली शाळा. आणि शाळेचे जे अनुभव आहेत ना लय भारी असत. तर तिकडनं आता बस वगैरे जाता, तुमका दाखवते दिसली तर. तर समोर माझ्या बघू शकता एस टी आता गेली कुडाळाक. तर हे असे शाळेचे दिवस लय भारी आहेत, पण दुर्दैव असा की सध्या आपल्या मराठी शाळेत मुलं कमी झाली होत आणि शाळा बंद पडत गेली होत. तर सगळ्यांनी एकदा मराठी शाळेत आपल्या मुलांका घाला आणि म्हणजे असं म्हणजे ॲडमिशन करा मुलांचा. तर इंग्लिश शाळेत न करता आपल्या मराठी शाळेंका दाखवा, तर मराठी शाळा आपले रावतले, नाहीतर ह्या तुमका काहीच भोग गावाचा नाही. आता कालांतरान ही सगळे शाळा ना बंद होच्या मार्गावर येतले. तर आम्ही सगळ्यांनी कृपया करून आपल्या मुलांना मराठी शाळेतच ॲडमिशन करा. असं नाही की इंग्लिश शाळेतच मुलं सक्सेस होतली, मराठी शाळेत पण सक्सेस होतली. आणि असे कित्येक उदाहरणं तुमच्यासमोर असतली की मराठी शाळेत पण शिकान काही जण बऱ्याच पदावर असत आणि सक्सेस पण झाले होत. त्याच्यामुळे आपल्या मुलांका मराठी शाळेतच ॲडमिशन करा असं मी आवर्जून तुमका सांगेन. कारण आता मी बऱ्याच वेळा ऐकते की मराठी शाळा आपल्या बंद पडत गेली आहेत. तर नक्की मराठी शाळेत एकदा तुम्ही जाणून बघा आणि मराठी शाळेतच ॲडमिशन करा मुलांचा. तर मराठी शाळेचं शिक्षण आहे ना तर बाकीच्या शाळेत तुमका भेटायचा नाही. भले बाकीच्या शाळा इंग्लिश शाळा असतात आणि इंग्लिश टॉकिंग वगैरे शिकवतात आणि इंग्लिशमध्ये बेस्ट वाटतात तुमका ते शाळा, परंतु मराठी शाळासुद्धा काय पाठी नाहीत. मराठी शाळेत पण अप्रतिम असा शिक्षण दिला जाता. तर आता मी तुमका दाखवते शाळेच्या मागचो परिसर. तर मागचो परिसर तुमका मी दाखवते फिरवून की शाळेच्या बॅक साईडने कसा ग्राउंड वगैरे. ह्या तुम्ही आता समोर माझ्या बघतास ना इकडे ह्या समोरचा ग्राउंड हा आणि इकडेच झेंडावंदन वगैरे होता, समोर माझ्या बघू शकतास. तर आता काळोख वगैरे येईल पण बऱ्यापैकी तुमका दिसत, तर बघू शकतास. तर आता तुमका मी घेऊन जातोय शाळेच्या मागच्या बाजूक. तर आता मी तुमका शाळेच्या मागच्या बाजून घेऊन जातोय आणि एकदा इकडून दाखवतोय की ग्राउंड केवढा आता.
तर ह्या बघू शकतास इकडे माझ्यासमोर एवढा मोठा ग्राउंड आहे. तर या ग्राउंडवर आम्ही खेळायचो. इकडे कबड्डी वगैरे तेव्हा खेळायचे भरपूर. आणि इकडे सुद्धा कबड्डी आणि क्रिकेट सुद्धा खेळायचो आम्ही या साईडला. तर इकडे असा मस्तपैकी शाळेची मागची बाजू इकडे बघू शकतास, या साईडला पण ग्राउंड आहे. तर आता मी शाळेच्या मागच्या बाजू केली आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर वाटतं शाळेच्या मागची बाजू पण. आणि झाडा बघा मस्त वाटतात बघू. तर ही बघू शकता शाळेच्या मागची बाजू. आणि इकडे सुद्धा ग्राउंड वगैरे मस्त मोठा, इकडे भालाफेक वगैरे शिकवतात, <clears throat> गोळाफेक वगैरे इकडे होता. तर आता मी पुन्हा तुमका एकदा शाळेच्या समोर घेऊन जातोय आणि पुन्हा एकदा तुमका वर्ग दाखवचो एक आतमधनं प्रयत्न करतोय. तर इकडनं माका तुमका दाखवक गावात की बेंच वगैरे वर्गातले तिकडनं दिसत नव्हते, तर इकडनं बघतोय दाखवक गावतात काय. तर इकडनं बघू शकतास तुम्ही बेंच वगैरे आणि बोर्ड वगैरे दिसता आपल्याक. तर ह्या तुमका एक नक्कीच आठवण येते त्या बघून म्हणा बघू म्हणून तुमका एक दाखवचो एक प्रयत्न केलोय. आणि खूप सुंदर अशी आमची शाळा, तर नक्कीच तुमका आठवण येईल असतली शाळेची. तर व्हिडिओ कसं वाटतंय म्हाका नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा. तर तुमका दाखवचो एक प्रयत्न करतो एकदा, बघूया दिसता का आपल्याक, कारण हे आमच्या शाळेचे जुने खिडकीच वगैरे आहेत. तर इकडनं तुमका दाखवतो, इकडनं जरा गॅप हा. तर बघू शकतास ह्या बेंचवर आम्ही बसांना खूप म्हणजे खूप एन्जॉय केली आणि खूप शाळेत मजासुद्धा केलो. बघू शकता असे वर्ग वगैरे. तर ह्या बघून ना शाळेचं जीवन आठवता आणि शाळेचे अनुभवसुद्धा आठवतात. तर असं वाटतं आपण खूप म्हणजे लय भरपूर मोठे झालो आणि खूप म्हणजे फुकट मोठे झालो असं वाटायला लागला आता. तर बघू शकतास. तर ही आमची शाळा अशी तुमका कोणा कोणा कशी वाटतं शाळा नक्कीच म्हाका कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांका शाळेची नक्की आठवणी येतील. तर असेच व्हिडिओ मी घेऊन येत येणार असेल, तर नक्की व्हिडिओ सपोर्ट करा आणि व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि असेच व्हिडिओ आमचे बघत राहा. तर मित्रमंडळी, हे व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ शेअरसुद्धा करा, जेणेकरून सगळ्यांका शाळेची नक्कीच आठवण येतील. तर असेच व्हिडिओ आपण बनवत रा बनवणार असो, तर नक्कीच सपोर्ट करा आणि चॅनलवर कोण नवीन असतं चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, तर आपण बटन दाबून टाका. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.